का हो?
काय बसलो निवांत.
रानात?
रानात जाऊन आलो ना.
बर.
रानातले कामं उरकले, बसलो निवांत.
कुट्टी बिट्टी केली होय सगळं?
हा, सगळं करून आलो ना.
बर, ठीक आहे.
तुझा आता ड्युटीवर चालला?
नाही अजून, आता जाईल थोड्या वेळाने मी.
बर.
लयच आज दोघ जण विचारांनी बसलेत.
बसलो होतो असंच.
तरीच म्हणलं बापाला काहीतरी सांगायचं असेल, नाही तर बाप काहीतरी सांगत असेल.
काही नाही का बाई, तसलं काही नाही.
मग एवढा विचार कशाचा?
कुठं काय विचार चालू आहे काय?
नाहीतरी
आलं बसलो, त्यांना विचारलं कुट्टी बिट्टी केली का, रानात जाऊन आले का?
हा, सगळं तेच करतात ना, मी तर काहीच करत नाही, मी नुसती बसूनच असते. बाहेरचं बघायचं आणि घरातलं मीच बघायचं.
अगं नाही का, करतीस तू, मी काय नाही म्हणलंय का?
थोडंफार केलं तर नाही तर लागले लगेच बापाची बाजू घ्यायला.
अरे का वाद घालता तुम्ही? हा.
काय नाही, आपलं असं चालूच असतं.
तुम्ही तर बोलूच नका बाबा मधी, आम्ही दोघं बोलतोय ना. मधी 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 करायची सवय झाली नुसती आमच्या मध्ये. कशाला थांबलेत काय माहिती, एकदाची कुठं निघून कमून नाही जात काय माहिती. पण झालंय का तुमचं?
झालंय ना.
जायचंय का आपल्याला बाहेर?
हा चल.
चला ना मग, निघा ना, का पाय निघत नाही?
चला उठा आता.
एक काम 10 वेळेस सांगायचं. नाहीतरी ना मला माझं तर वाटोळच झालं तुमच्या संग लग्न कर. अ कुठं बसताय? उतरा खाली, खाली उतरा, उतरा आणि इकडून या. लगेच बसले जाऊन.
बोल.
आणि ऐका, मी संध्याकाळी येऊस तर मला म्हातारं इथं नकोय. ते तुम्हाला काय करायचंय ना ते बघायचं, कळतंय का? मी बोलते ते कळतंय का? काय येत नाही ऐकायला?
ठीक आहे.
ठीक आहे. काय म्हातारं दिसलं नाही पाहिजे मी संध्याकाळी आल्यावर. मला नकोय ती घरात, पिशवी भरून हाकलून द्या घरातून. तुम्ही कुठे चालले? एक शब्द नीट बोलत नाही माणूस. कशाला येऊन माझ्याच पदरात पडायचं होतं काय माहिती, खेपट तोंडात मरू दे तिकडे तरी काय. काय बाई, हे असले पदरात पडलेत ना, त्यामुळे मला आहे ना यांच्या संग राहायचीच इच्छा नाही. पण आता काय आहे, नवरा आहे ना, राहावं तर लागन. पण म्हाताऱ्याला कशी हाकलून देते ना. एक काम करते, बाबालाच फोन लावते, मग बघू.
हॅलो बाबा.
हा बोल ना.
कुठं आहेत तुम्ही?
आता आहे घरीच आहे, आता कुठं जायचं?
हा ते बी खरं आहे, मला वाटलं गावात पिवत गेला असताना.
नाही ना, काय करते गावात जाऊन एक तर ते भाडे करू, ते घराचं भाडं भरायचे, ते माणूस सारखं चकरा मारतोय.
भाडं पण थकलंय.
मग काय तर.
बरं एक काम करता का मग?
हा बोल ना.
आईला घेऊन इकडेच येता का माझ्याकडं?
अरे तुझा नवरा, तुझे सासरे, त्यांना आवडतंय नाही आवडतंय, आम्ही तिथं आलेलं.
नवऱ्याचं काय आहे, नवरा तर माझं सगळं ऐकतो, तुम्हाला माहिती आहे ना.
आपण ते आमच्यामुळे नको तुला अडचणी काही.
कशाची अडचण? म्हणजे तुम्ही आले की अडचण होती, त्यांचा बाप राहिला तर अडचण नाही का?
आपण परत नको काही म्हणायला कुणी.
ते जाऊ द्या हो, त्यांचं त्यांचं सांगत बसताय कायम बाबा तुम्ही मला. एक काम करा, मला काय माहीत नाही, तुम्ही आजची आज इथं पाहिजे मला.
आजच येऊ म्हणते?
हा आजच.
बरं ठीक आहे, येतो.
आणि ते भाड्याचं काय असेल ना तर मी ते फोन पे करते तुम्हाला, ते देऊन टाका.
चालते चालते चालते.
हा आईला सांगा आणि लवकर निघा.
हो सांग. हो हो हो.
हा चल, ठेवू का बाबा?
हो हो.
हो. बरं झालं, आता आईन बाबा इथं येते आणि मला चांगला आधार भेटून जाईल. आणि तसं पण ही म्हातारं चाललंय ना आता, हाकलायलाच लावलंय नवऱ्याला, ते एक बरं झालं पिसळ चालली माझ्या मागची. बरं चला आता पुढं तर जावं लागेल.
अरे रामा, काय कमी केलं आहे पोरांना मी? कुठे गेलं काय माहिती राव. भूक लागली भूक.
तात्या उठा.
काय म्हणला?
उठा की.
झालंय काय तुला?
मला बोलायचं आहे तुमच्याशी एक.
हा बोल.
तुम्हाला हे घर सोडावं लागणार आहे आता.
अरे पण का?
हे बघा, तुम्हाला माहिती आहे तुमची सुनबाई कशी तापट आहे, तिचा स्वभाव किती कडवट आहे.
सगळं माहिती आहे, पण झालंय काय तुम्हाला?
ती मागाशी मला म्हणत होती, एक तर या घरात ती राहील नाही तर तुम्ही.
हे घर मी बांधलेले आहे.
हे बघा तात्या, तुमचा आता सगळा संसार झालाय, सगळं झालंय, आम्हाला आमचा संसार नाही मोडायचा.
पण माझा अडथळा काय रे तुम्हाला? हा,
तुमचा अडथळाच नाही आहे तात्या, तुम्हीच एक स्वतः अडथळे जर निर्माण झालेले आहेत आमच्यासाठी.
मग मी काय आता मंदिरात जाऊन राहू का?
अहो मंदिरात जा नाही तर वृद्धाश्रमात जा, कुठेही जावं, आम्हाला ते सांगू नका. आणि काय केले हो तुम्ही आमच्यासाठी? घर बांधलं म्हणजे सगळं झालं का?
फक्त घर बांधले का? अरे तुझ्या बायकोला शाळा शिकवली, नोकरीला लावले, अजून काय करायचं राहिलं मी?
उपकार नाही केले तुम्ही, उपकार नाही केले.
हा,
तिच्यात तेवढे धमक होती ना म्हणून शिकली ती, म्हणून नोकरीला लागली.
असं म्हणतोस तू?
सतत आपलं तुमच्या मागं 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 करायला आम्हाला आता वेळ नाहीये. जाऊन राहा कुठं राहायचंय ते.
ठीक.
हे घ्या तुमचं बोचका आणि निघा. नका डोळे बघूत आमचे, चला निघा.
काय बाबा इथं गाड्या नाही काय, मला खूप त्रास झाला.
कवा यायचे?
ते ऊन झालंय.
आई, आले तुम्ही?
अरे बाप, किती खुश झाली पोरगी बघ.
कशी जा
मी बरी, तुम्ही बरे आहेत ना?
आईला भेटलं होता खुशच व्हायची ना.
थांबा, बसा बसा, मी पाणी आणते.
आण बाई लवकर, लय गरम झालं बघ.
बर बर बर.
चांगलं थंड पाणी आण.
अरे कोणी घरी कोणी दिसेना तुझ्या
ते बाहेर गेलेत ना.
कोण जावई बापू?
बाहेर कुठं?
हा.
काय विशेष आज? काय बाहेर असंच गेलेत फिरायला?
अग तुला माहित नाही का, तुम्ही यायचे म्हणले अहो एवढा गोडा धोडाच कराय नको होय काहीतरी.
ध्यान ठेव, या गाड्या माणसांचे कामच हे असते, काहीतरी एक सांगायचं आणि दुसरीकडे नादवायचं.
बाबा तसं नाही काय.
हा नाही तर मटका दारू जुगार काय लावड.
अय बाई, लक्ष ठेव, आजकालच्या नवऱ्यांचं काय खरं नाही
मग
आई तू ताब्यात ठेवलंय तसंच आहे आमचं बी.
आहे ना?
मग बाई कशी आहे?
कशी आहे?
हा बाबा
हा? ताब्यात नाही राहून करते काय?
बाबा गेलेत वाळून, आई चालली. म्हणजे आई आहे जरा तर हाय ना तब्येतीला. हा
तर काय
काय बाबाचं काय तोंड शिवलंय का मी खायला?
आईला तर काही म्हणलं की रागाच येतो नाही तर.
काय सांगितलं तुझ्या नवऱ्याला आणायला?
आता काय खीरशिवाय काय आहे दुसरं?
काय यार इतक्या दिवसातून आई बापाले खिरण चपातीन घाल खायला, नाही तर बेसन हट.
खीर?
काय यार तू पण कौतुकच नाही लागा तुला. कसं आई बाप किती दिवसांनी आले.
मग काय खायला घालू?
अगं खीर शिवाय दुसरं नाही काय चांगलं? दुसरं कर की जरा खायला.
अगं आई तुला माहिती ना गणपती बसलेत आता.
ते नाही म्हणत मी, पनीर बिनीर आणावं जरा.
पनीर सांगितलंय की मी खरी बरोबर तिखट नको होय काहीतरी. पनीर बी सांगितले.
आता तुझ्या वडिलांना जरा दुधाची अलर्जी ना, म्हणून म्हणलं शिरा बिरा.
भजे बिजे काढ चांगले.
हा भजी झणझणीत मस्त मिरचीची भजी काढते.
बाकी मजेत चाललंय ना?
हा, तुम्हाला काही तकलीफ नाही झाली एसटीने यायला?
काय यार, रस्ते न गाड्या कुठं टायमाला येतोय.
लय.
ते तर लय अवघड आहे.
आणि तुझ्या गावचा रस्ता तो बी कसलाय, आणि एक तर ऊन जळत आहे.
मग ते तुझी गाडी रोजच घेऊन जाते काय तू?
हा मिस
आम्हाला कधी मध्ये द्यायचं फिरायला. होय,
हाय, तुमचीच गाडी आहे ती.
तुम्हाला फिरायला जायचं
आलो असतो कुठेतरी फिरून एकदा.
मग फिरायला काय दवा आहे काय त्याला, काय वय लागते काय फिरायला बी आता?
तुला सुट्टी असल्या आम्हाला घेऊन जा कुठतरी. पोरगी बाकी ना, पोरीचं कल्याणच झालं बघ.
बरं काय हाय का नाही चटर पटर खायला बाई?
हाय की, पण आता कसं आहे ना.
कोंबडी का बकरी आली बसली गप्पा मारावा की लगेच चटर पटर खायला.
आहो बाई, इथं एसटीत होतं का काय खायला? घरून काय तर खाऊन निघले नाही काय नाही, तर पोटात कस आणलं वाटतं जावई बापाने काहीतरी.
अरे वा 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 वा, जावाय बापू.
हा, आले आले आले.
अरे कधी आले?
काय आणले?
वा हो, लय संस्कार आहे.
आनंदात राहा.
असं जावाय असलं ना की मग माणसाला टेन्शन राहत नाही बघ.
काय होय,
काय आणलंय खायला?
अरे हुलगन मटकीन शेक काय, अहो कुठं काजू बदाम पिस्ते काय आणावात काय तुम्ही?
बघा आता हे.
आम्ही काय खातो राहू तिथं घरी?
बसा बसा.
आणि हे
मला ती काही म्हणलीच नाही, तिने जे सांगितलं ते आणलं मी सगळं.
तुम्हाला हे सांगितलं होतं काय मी आणायला मग अशी जी एक काम धड करायचं नाही ह्या माणसाला,
तुला किती वेळा सांगितलं
ती म्हणली होती
काहीच नाही.
जरा मोठी ठेवता काय तू एक शब्द तुझा ऐकत नाही.
म्हणजे परतच्या वेळी आता इसरले नाही आणता आलं. मस्त आहे ना, 1 किलो खारीक, 1 किलो खोबरं, मस्त काजू बदाम आणा, एक तास कुठून आण 2-1 किलो.
हा
हो,
पण मी काय म्हणते,
हा,
ते आणतो मी.
आता पण गेले तर काय हरकत आहे थोड्या वेळाने.
अहो ते म्हणली होती पनीर आण, पण तुम्हाला दुधाची अलर्जी, पनीर आणि ते दही चालत नाही, त्यामुळे मी ते आणलं नाही.
असं का? कसं आहे,
म्हणूनच म्हणलं काजू बदाम पिस्ता एक खारीक खोबरं घेऊन ये.
अजून अजून व्यायाम करतो सासरा, काय तब्येत करून ठेवली ढेरण हे काय शोभत काय या वयात?
ते आता झालं, आता कधी कधी घरातली कामं करतात.
काळजी घ्यायची मस्त बायकोची पण आणि आपली स्वतःची पण.
हो.
मी कसं घेतो
काय करता तुम्ही? काय करता म्हणले आता?
माझी पोरगी स्वयंपाक चांगला करते म्हणून खाऊन खाऊन असे झालेत माहिती का तुम्हाला?
नाही, आता मध्येच काहीतरी डायलॉग हाणला वाटतं त्यांनी.
नाही नाही, तिला घरातलं काम असतं ना खूप,
हा हा, बरं झालं.
त्यामुळं माझी तब्येत वाढली.
तसं ना, तब्येत आहे ना आपली अशी जाग्यावर ठेवायची, यांची वाढू द्या. इकडे बघा, अशी काय झाली तर काय अडचण नाही, पण आपली अशी मेंटेन राहायची मस्त.
हा,
बाकी काय मजेत
मजेत.
काय माझ्या तब्येतीचं कोड आहे काय?
नाही रे. आणि हे पहा आहे ना, तिकडं काय कोणीच नाही, वैतागलो राहून राहून. आता इथंच राहणार, काय अडचण नाही. तसं असलं ते पुरे आम्हाला लगेच सांग जायला.
ओ बाबा, मीच तुम्हाला बोलून घेतलंय ना, मग त्यांचं
ते पाहुण्याला विचारलेलं बरं,
पाहुण्यांचं काय तवा, इथं काय लोकांचं घर थोडीच आहे.
काय जाऊ
त्यांना माहित नाही का आपल्या बायकोची आई बाप पण आपल्या आई बाप काही फरक आहे का?
सारखं.
दोघांनी आई बाप म्हणून मग
हा जसे त्यांचे ते तात्या तसे आहात तुम्ही, पण दिसत नाहीत कुठं. हा हा विसरली बाई.
तीर्थयात्रेला गेली म्हणून सांगितलं त्यांनी. ह्या वयात गेलं पाहिजे. आता मला बायकोमुळे जाता येत नाही, तर ते एकटेच आहे, त्यामुळे जमते फिरायला एकट्याला कुठे बी, काय गेलं
हा, आणि 10-5 संघ असले म्हणजे माणूस कुठं फिरून येतोय.
मग.
तस
हे काय तुमचंच घर आहे, तुम्हाला वाटेल तेवढं दिवस
मग
खरंच
राहा.
करा स्वयंपाकाचं नाही का?
गेले का?
अहो थांबा की, जर आले नाही तर तुमचं लय असते. बरं जाऊ बापू, काम धंदा बाकी कसं चाललंय?
चालू आहे व्यवस्थित.
हा व्यवस्थित आहे ना सगळं?
हो चालू आहे, तुमच्या कृपेने चालू आहे व्यवस्थित,
हा चक्कर मारली नाही आमच्या घरी, एखादी मारायची होती.
काम असतेत ना ग, का उठसूट सासरवाडीला जायचं म्हणजे लय बाहेर वाटतं का? रोज उठसूट
एखादी चक्कर मारल्यावर काय बिघडते?
सगळं व्यवस्थित चालू आहे.
ऐका ऐक नाही, चला आपण तवर काहीतरी तयारी करू. हा.
चालते.
स्वयंपाक असा मस्त चमचमीत झाला पाहिजे ना.
हा 4 भाकरी एक्स्ट्रा खा आणि आता जावं ऐकून चांगली सेवा करून घ्या.
बघा
चल राहू द्या, चल ग.
काम कमी तोंड जास्त चालतंय आपलं. तसं नाही ना, तशी पोरगी कशी सांगितलं ना. चल आता खूप दमलोय. बाई झोपा झोपा राव, आता काय फरक पडतो बापा सारखं.
आराम कर, काय फरक पडतोय तो त्याला काय.
मग जमला ना सासरा
हो हो जमलं,
रस्ते खराब ना हो तुमचे.
खरंय तुमचं. पण शास्त्री बुवा, पण असं अचानक कसं काय येणं केलं आमच्याकडे?
आज झाली लेकराला आठवण, तिकडं आमची बी हलवायची ना.
कसं काय सुनबाईंनी हाकललं काय?
सूनबाई कुठली हो, आम्हाला एकच पोरगी ती तुमच्या हवाली केली.
आणि तो हिचा भाऊ, हा तो चुलत भाऊ नाही का हिचा? हा
हो आता तुला आता पुतणे कुठं ध्यान द्यायची हो. चला म्हणलं आपला लेख काही जावं आहे का वेगळा आहे का?
खरंय खरंय तुमचं खरंय.
इकडचा दाबा की हो.
हो हो,
बाकी जावई ना आपल्याला सोन्यासारखा परमेश्वराला तर मी नेहमी हात जोडून आपल्यासारखा जावाई सगळ्याला भेटला पाहिजे.
परमेश्वराचीच कृपा आहे आमच्यावर, म्हणून तुमच्यासारखे माणसं भेट.
मग पोरगी बी ना आपली एवढी गुन्हे आहे ना, एकच नंबर. स्वयंपाक सांगा, धुणं भांडे, जनावरांचं सांगा, शेतीतलं सांगा, काय म्हणून सगळं ओके. दाबा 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 दाबा, हे दुखतंय ना हो.
खरंय,
हा मस्त कसं आता वाटतंय असं छान.
लय दुखतंय आज आहे की नाही?
हा
पण वय तुम्ही तो व्यायाम करता ना, तरी बी कसं काय दुखतंय तुमचं?
प्रवास जास्त दिवस झाला नाही ना, आता आलो ना.
हम्म
बसून बसून असतो घरी आराम. तुमचे रस्ते खराब. राम कृष्ण हरी. छान हा जावई बापू.
हम्म हात आज लयच दुखतोय का?
एक हा ना हा ना हा ना, हातावर थोडस नाही हो हातला आता.
अजून काय काय दुखतंय? बोट दुखतायत, मनगट दुखतायत, कोपरा, दंड, खांदा, लय गप्पा आणल्यात आपण आल्यापासून आहे की नाही?
हो मस्त मस्त, हा खूपच छान. वा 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 परमेश्वरा. मग
हा गळा बिळा दुखतोय काय?
नाव हा घोटाळा घालता ना.
मग विचारलं काय? नाही नाही, गरम पाणी वगैरे काही द्यायचं का बुवा?
नाही नाही, एक खांदे खांदे गळा नाही खांदे.
पालतो हा.
हा हा हा, असा जावाई भेटला ना खरंच कल्याणच झालं बघ त्या सासऱ्याचं ते पुरीच. कसं मस्त छान.
बसू का अंगावर?
अंगाव नाही हो, दुसरीकडे हाडूक निघ ना, हळू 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 हळू.
होय तात्या,
हा.
आता काय तात्या तात्या सगळे तात्या झालेत आमच्या आयुष्यात.
हा.
आमचे ते सरपंच त्यांना बी काही काही जण तात्या म्हणतेत, आमच्या वडिलांना तात्या म्हणतेत, तुम्हाला तात्या म्हणतेत.
हो, ज्येष्ठांची सेवा केली ना परमेश्वर ध्यान ठेवतो लेकरांकडं.
खरंय खरंय, सगळ्या तात्यांची सेवा केली. आता तात्या विंचूच राहिलाय, त्यांनी फक्त टीव्हीच्या बाहेर यावं म्हणजे त्याची सेवा करावी.
हो, म्हाताऱ्या माणसाची अशी सेवा करीत जा.
तुम्ही म्हातारीत वय
हा म्हणजे का आता काय वय झालं बाळ,
केस तर अजून काळेच आहेत तुमचे.
ते करावं लागत दादा. जावायकडे यायचं म्हणलं करून आलो ना. काय
हे तुम्हाला विना केस काळे करायचा.
चला आता बायकोला नाही ना आवडत म्हणते पांढरे केस घेऊन मला तुमच्या बरोबर फिरायला आज वाटत, मग आता करावं लागलं.
थांबा मी जरा बोट मोडतो हा, म्हणजे तो म्हणतो चांगलं हाड मोडता येतील.
कशाचे म्हणजे मला सावध व्हायला पायाचे म्हणून राहिले का हाताचे? ते कुठे गेलं जाऊ? जावाई याला काय माणूस राहू ह्यात. पण बाकी जावाई सोन्यासारखा भेटला आपल्याला, कल्याण झालं पोरीच. बसून कर राव आता यावा चक्कर मारून फेर फटका. मागच्या वेळेस आलतो एक जोडीदार भेटला होता मंदिरात, असला तर होते ना गप्पा.
रस्ता दुरावस्था झाली राव रस्त्यांची. हा
नाही होतोय ना रस्ता होतोय ना. ते काय ते आपण गटर लाईनसाठी नळ्या पण आणून टाकल्यात. कसं आहे, आधी गटर लाईन केली ना मग त्याच्यावरती रस्ता करायचा असतो ना.
पाच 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 वर्ष असले चिखल तुडवी जायचं म्हणजे कसं व्हायचं बाबा?
होईल. आता मागच्या वर्षी 10 वर्षापूर्वी नवीन 2 सरपंच होऊन गेले, त्यांनी काय केलं नाही.
हा हा ना,
आता आले आपल्या वाट्याला तर आपण करतोय हळूहळू.
केलं पाहिजे. तू युवा कार्यकर्ते तुम्ही म्हणून निवडून दिले ना सगळ्यांनी राव.
नाही होईल होईल सगळं होईल.
हा हा
रस्ता मंजूर झालेला आहे, टेंडर निघालेला आहे.
हम्म
फक्त आता गटर लाईनचं एकदा काम करून घेतलं की लगेच ते रस्त्याचं काम चालू होतंय. पुढच्या पावसाळ्यापर्यंत हा रस्ता तुम्हाला क्लिअर झालेला दिसेल.
हा ना, नाही बरेच काम आपल्याला तेवढी लाईनला लागायला पाहिजे मला असं वाटतं बाबा.
नाही होतील ना होतील.
हा हा ना, काही ठिकाणी अंधार एवढा अंधार की चोरटे आले तर काही कळत नाही, है का नाही?
लाईटीचा पण प्रश्न आहे इकडचा, तो पण पूर्ण होईल. नाही होईल काम, होईल काम होईल. चला आपण जाऊ आपल्या ऑफिसला जाऊ, तिथे जाऊन करू चर्चा.
हा ना, करावं लागेल.
आज मीटिंग पण आहे ग्रामपंचायतची.
हा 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 मीटिंग घ्यायला लागेल हे कोण रडतंय?
हो. कोण आहेत? अरे आद्याचे वडील दिसते ते.
हा ना, काय झालंय बाबा?
बघा बरं काय झालंय. बाबा काय झालं?
आद्याने त्याच्या बायकोने घराच्या बाहेर काढले मला,
का हो काय झालं? हे काय काय कपडे आणले का? कपडे सहित?
कपडे भरून दिले मला,
बर बर. कशामुळं तुम्ही तर एवढं कष्ट करताय, एवढं वय वय सुद्धा?
हम्म
अडचण व्हायला लागली त्यांना,
कसली अडचण?
अरे
आद्याच्या आई गेल्यापासून तुम्ही त्याला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं.
सगळं केलं.
हम्म
सुनबाईला शाळा शिकवली, नोकरीला लावलं,
बर बर. आद्या काय करतो काम आता?
बैल घरात बसतोय नुसता.
अरे
अरे बापरे, अवघडच झाले.
हो कसे काम केले त्याला टाकून साईडला पाहिलं ना राव तुम्ही दोघांनी. हा साईडला पडलेलं राहायचं, मका तोड कुकडं काय तोड. हा
त्याची जाण नाही ना त्याला.
हा ना राव.
मला म्हणा तुम्ही घरात राहायचं नाही, तिकडे देवळात जा, कुठं तीर्थराला जा, कुठं जा, मारा तिकडं.
आई
जमीन विमीन तर तुमच्या नाव असेल ना सगळं?
नाही कशाचं काय, मागच्या टायमात सगळे घेतले लुबाडून यांच्याकडून.
हा,
सगळं त्याच्या नावावर केलं ना.
अरे बापरे, अवघडच केलंय मग.
हा तरी सांगत होते एक तुकडा राहून द्या, लागते म्हातारपणी उपयोगी येईन.
एकुलतं एक पोरग होत, मला असं नाही बदलायचं ना.
आता काय कोणाचा भरवसा घेता ना राव. हा
आई बापाला सांभाळलं पाहिजे.
हा ना, आई बाप महत्वाचे बायकोपेक्षा कधी झाले तेच कळणार राव मला.
माझी बायको असते ना, मला त्याचं काही नसतं वाटलं.
हो आई बापाला आधी महत्व द्यायचं, बायकोला नंतर द्यायला पाहिजे राव.
हे कोणी सांगायचं त्याला, कोणी
हा हा ना राव,
कुठे आहे आद्या? आद्या आहे का घरी?
सांगायचं?
आहे.
घरीच आहे.
बर,
बायको काय परत करता येते? हा आई बाप परत गेले आणता येते का माघारी? हा बरं
काय पाप केलं होतं मी सांगा ना तुम्ही मला. वाय
हा ना
नाही तुम्ही तर
सरपंच,
राव.
कष्ट करताय, बघू बघू त्याच्याकडे बघू आणू.
हा ना, रडू नका. जेवलेत का तुम्ही सकाळी?
कशाचं शिवा मला कुलूप लावून गेले, कुलूप लावलंय घराला.
काहीतरी करावं लागेल बरं का यांचं.
बर बर, नाही जाऊ जाऊ आपण काय करू, घरीच जाऊ त्यांच्या.
हा हा ना. हो
येताना तुम्ही घरी चला, आपण जाऊ घरी मग. का
तुमच्या पाय पडतो, मी घरी नाही येणार आता.
नाही नाही सांगतो ना आम्ही आद्याला समजून सांगतो, आपण बसू एकदा चर्चा करू.
अहो हा.
ढकलून दिलं मला त्याने, तोळबाळू पडला असतो काही तर लागलं मला.
काय करायचं सांगा ना आता.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे.
हा नाही काहीतरी करू राव.
नाही जाऊ आपण घरी जाऊ, कारण
हा ना,
मी कुठे जाणार आता?
लय कुटुंब आहेत असे राव, लक्ष द्यावं लागणार आपल्या आपल्या वाडी गावाकडं.
आहे ना आहे ना.
हा
चला चला बाबा, चला तुम्ही, चला चला चला,
चला आम्ही आहे या या चला बघू त्याला, तिथं गेला बोलतो आम्ही. हा चला सावकाश या, रडू नका. जेवलेत का तुम्ही?
रडू नका.
कसं जेवण केलं बाबा.
चल.
वा वा वा, मग एवढा सुंदर स्वयंपाक राव, मला वाटलं नव्हतं.
भारी जेवण झाले.
पोरगी हुशार हा, खूपच छान स्वयंपाक करते.
मग कोणी शिकवलंय तिला? मी शिकवलंय.
हा तू सुगरण म्हणलं, आता पोरगी सुगरण असणं साहजिकच आहे ना.
पण भारी झालं बरं का जेवण, एकदम मस्त, मज्जा आली.
एकदम मस्त. अरे बापरे, एवढ्यात असं जेवण खायला पोटभर जेवलं पण नाही.
पोटभर जेवले बघा मी आज.
तुझी आई म्हणजे करते बरं करते, पण एवढी कुठं तुझ्यासारखी चव थोडी तिच्या हाताला.
आई काय हा ना, म्हणूनच एवढे झाले का माझ्यासारखी चव नाही.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे सासरे, तुमचं काय म्हणणं आहे? त्यापेक्षा बेकारच आहे का त्यांच्या हाताला?
ए काय बोलताय म्हणजे?
ए कालवा,
नाही नाही, म्हणजे हिच्यापेक्षा आहे का बुवा कमी? हिची हे तू चांगला स्वयंपाक करते ना.
अरे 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 हो हो,
अहो पण आता चांगलं खाल्ले पिल्ले, तोंडात गोडवा ठेवा ना.
एक काम कर, याला एक पोत आथरून दे तिथं आणि झोप आराम कर.
हा
मी इथं जराशी आराम करतो आता.
हा सासूबाई तिकडे पोत टाकून झोपा तुम्ही.
झोपा झोपा.
होत का?
हा
मग तो काय असेल ते टाक.
जावयांना झोप पोतेवर.
त्यांना रानात जायचं कामाला, तिथं कुठं झोपवती तिथं?
साप काट टाकून झोपतो, त्या पोत टाकून झोपते.
गुरांचं बघा, जनावरांचं खायला.
आणि तुम्ही जावा, ती रानातलं काही काम राहिले ना ते नांगरली भिजली.
मग आणि नाही जमलं तर सांगत जा.
मग जावे बापू, रानात जायचे ना, जावा घ्या काम करून.
जाती त्यांच्या बरोबर एखादं ओझ आणशील.
मी कशाला आणू, तुम्ही जा.
चाऱ्याच मदत.
पाहुणे आले वाटतं घरी.
वा मस्त, एक नंबर पटलं मला.
कोण पाहुणे? अरे वा वा,
हा
पाहुणे कधी आले? नमस्कार.
नमस्कार.
बस आजच आलो.
गावात
भाऊ तर याला गेलते ना,
बघा
बघा बघा कुठे गेले ते विचारा.
देवाला गेलते ना भाऊ.
हो, तीर्थयात्रेला गेले म्हणे.
बघा.
तुम्ही तर देवाला गेलते ना? हा
अहो देवाला काय तेव्हा तिथं
अहो तो
हा, ते तीर्थयात्रेला.
खाली वड्याला बसले होते, घोडावरती रडत होते. काय नेमकं
ए,
वड्यावर.
चाललंय आधी?
काय प्रकार आहे?
काय प्रकार आहे हो?
मला म्हणलं होतं ना त्यांना लावून द्या.
हा, हे सासू सासऱ्याला घरात आणले मस्तपैकी.
हो शपथ. जेवण झालं का?
हा
काय काय खाल्लं?
हा मी आता जेवलं.
आता स्वयंपाक छान केला तर आता ह्या
हा,
के के काजू बदाम पनीर खाल्लं ना?
सगळा प्रकार. हो ना हो ना हो ना,
अहो इकडं वडील जेवले नाहीत त्याचे अजून.
वा वा वा.
अहो एक मिनिट एक मिनिट, आम्हाला ना यातलं काहीच माहित नाही.
हा,
खुशी काय प्रकार आहे हा? जावाय बापू
मला काय म्हणायचंय हे ना, काय चाललंय मला कळणच राव.
आधी काय विषय नेमका? बायकोचा बैल झालायस का तू? वडिलांना हाकून देतो बाहेर, कपडे बिपडे पिशवी बिशवी.
हो ना राव, आता काय.
हा,
हे बघा सासरे बुवा, तुम्ही आता आलेत म्हणून तुम्हाला सांगतो,
हा हा,
खुशीची अशात फार नाटकं चालू आहेत आणि तिची इच्छा होती की तात्यांनी घरात राहू नये
बापरे, सासरा घरात नको.
आणि त्यामुळे मला माझा संसार वाचवण्यासाठी नाईलाजाने त्यांना घराच्या बाहेर काढावं लागलं.
अरे पण हे असं कुठं असतं का हे?
एक मिनिट एक मिनिट.
जावा इकडे या तुम्ही, या इकडे.
आणि खुशीचे आई वडील तू घरी आणले, त्यांची पूजा करतो,
शे हे हे हा
काय ग
हा पाय लागतो.
काय प्रकार आहे?
हे सांगितलं
अरे लाज कशी वाटत नाही तुला? ए मर मुस्काट.
मग आता मारा ना असं एक थोबाडीत द्या ना तिच्या. हा
तुम्ही असे संस्कार केलेत का तुमच्या मुलीवरती?
नाही ना हो,
अहो आम्हाला माहितच नाही.
कुठलाच बाप आपल्या लेकराला असं चुकीचा संस्कार नाही देऊ शकत.
आणि हे बैल झाला एवढा बायकोचा, याला अक्कल नाही का काय?
का जावा बापू?
हा, अरे एक वेळेस बायको सोड पण आई बाप सोडू नको, हे लक्षात ठेव.
हा
पाहुणे हे चुकीचं आहे. तुम्ही तुमच्या मुलीवरती अशा प्रकारचे संस्कार केलेत का? जर ते स्वतःच्या सासऱ्याला घराबाहेर काढत असेल आणि तुम्हाला घरात आणून तुमच्या जावयाकडून तुमचे लाड करून घेत असेल, ते चुकीचं आहे.
लाड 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 वाटत लावली राव या त्याने.
अरे परत ते ह्या गोष्टीची कल्पना पाहुण्यांनी बी आम्हाला दिली नाही ना हो. त्यांना विचारा, कधी आम्हाला शब्दानं सांगितलं नाही त्यांनी असं असं होतंय म्हणून.
होय बाबा, तुम्ही गेलते का पाहुण्याला कधी सांगितलं का?
मी कसं सांगणार ना?
होय रे आद्या, एवढा मोठा टोंगळा झाला, बायकोचा बैल झाल्यासारखा का वागतो तू?
हो सांग
हा, तुला बोलायला तोंड आहे का नाही आता?
कसेच तोंड येतं.
काय बोलणार तू ना?
किमान तुम्ही तरी आम्हाला एकदा कल्पना आल्यावर तर सांगायचं ना, भाऊ मामा असं असं या पोरीने इथं खेळ मांडला, एक त्रास देऊ राहिली, मग तिला सांगितलं असतं ना थोडं समजून.
अवघड आहे काम.
अरे एक वेळेस बायको जर ऐकत नसेल ना तर बायको बाहेर काढायची, पण आई वडिलांना सांभाळायचं.
100% सांभाळलं पाहिजेत ना.
हा, द्यायची का सोडून मग? द्या द्या.
हा,
सोडून देणं हा पर्याय नाही, पण
नाही तर आमच्याकडे यायचं, आम्हाला सांगायचं अगोदर की बाबा असं असं होतंय.
अवघड आहे.
डायरेक्ट बायको ऐकून काही निर्णय घ्यायला लागला का मनानेच? गावात काही इज्जत राहील का तुला? बापाने एवढं काबड कष्ट करून जमीन घर सगळं जिथलं तिथं ठेवलं, विकलं नाही तुझ्यासाठी ठेवलं ना.
त्याची जाण नाही त्याला.
अरे अजून पण तुला काम करून देत नाहीत ते, म्हणतात माझा आद्या भोळा.
कसं करावं आता सांगा, पर्याय काय?
हा ना
अरे आधी बायकोचं एवढं बी ऐकायचं नसतं, ती गोष्ट तुला कळायला पाहिजे होती.
हा, आता ती शिकलेली आहे ना, माझ्यापेक्षा जास्त शिकलेली आहे, ऐकावंच लागेल तिचं.
हा,
अरे ऐकावं लागेल, पण सगळं तुझं आहे, तुझ्या वडिलांनी तुझ्यासाठी ठेवलंय सगळं कमवून.
अहो जावई बापू, तुम्ही तिचं ऐका, पण काय चांगलं काय वाईट याच्या गोष्टी तर तुम्हाला कळतात का नाही?
शिकलं म्हणजे सगळे संस्कृतीपासून बाजूला जायचं हे कोणी सांगितलं?
तुम्ही
हा प्रश्न आहे ना, तुम्ही तुमच्या मुलीला विचारा सासरे बुवा.
अरे शिकले म्हणून तुम्ही आई बापाला जर विसरणार असाल, घराच्या बाहेर काढणार असाल, तर तुमच्या त्या शिक्षणाला काय पेटवायचं का? ए प्री,
आणि हेच जर आमच्यासोबत घडलं असतं तर आम्हाला आणखीन एक मुलगा असता, तू एकटी म्हणून झालं, आणि मुलगा असताना असं घराच्या बाहेर काढलं असतं म्हणजे.
ठीक आहे, तुझं आमच्यावर प्रेम असणं हे साहजिक आहे, पण तुझ्या सासऱ्यावर कोणी करायचं?
हा,
कोणी घालायचं त्यांना भाकर तुकडा चहा पान लागतं काय त्या माणसाला?
अहो पण सासऱ्यालाच आई वडिलांसारखं सांभाळलं तर काय गरज आहे माहेराची आठवण यायची?
मी काय म्हणतो, झालाय तेवढा गोंधळ आहे ना, खूप झाला आता. तुम्ही घेऊन जा तुमच्या मुलीला.
नाही हो,
नाही नाही जावई बापू, हे चुकीचं आहे, आम्ही तिला समजून सांगते.
नाही घेऊन जा नाही, एकदा आपण सगळे बसू, त्याच्यावरती व्यवस्थित मार्ग काढू. या गोष्टी समाजाला सांगून उपयोग नाही होत, परत चर्चा होती, त्याच्यामुळे त्याच्यावर मार्ग निघला पाहिजे, मुलींनी पण सुधारलं पाहिजे आणि बाबांना सांभाळलं पाहिजे.
नाही ना, नाही ना, नाही. काय म्हणणं आहे तुझं?
हे बघ, सासऱ्यामध्येच आई वडिलांना बघ आणि संसार सुखाचा कर, काहीच अडचणी येणार नाही तुला, आणि त्यांचा आशीर्वाद असेल तुझ्यासोबत.
बोल.
चुकलं बाबा माझं,
पाय धर, चुकलं म्हणते, तोंड आणलं पाहिजेत.
जा.
परत नाही करणार आज.
पण हे बघ, तुझा सोन्याचा घास जरी असला ना बाई, आम्हाला तो इथं आता तुझ्या सासऱ्याचं एवढं ऐकलं होय ना, तो असं महाग येईल. आम्ही आमचं तिकडं खरा डाळणी ना, आमच्याच घरी सुखीत, इथं नको.
सांगायला पाहिजे आपण, हे का नाही?
नाही, आमच्या कानावरच घातलं नाही.
ओय पिशवी भर, आपल्याला निघायचंय.
हा हा
थांबा थांबा थांबा, थोडं थांबा, लगेच नका जाऊ. आता झालंय तुमचं आहे बरोबर आहे.
कशाला हो असं? गाव काय म्हणल चायला?
हो, आपल्याला पुढे चर्चा झालेली नाही, करायची पण नाही. हे तिथं फोडावरती बसले तिथून आणले, जास्त तुम्ही हे करू नका.
हा ना हो.
आजच्या दिवस राहा, सगळे एकत्र बसा, संध्याकाळी जेवण करा व्यवस्थित आणि उद्याच्याला जावा तुम्ही.
पाहुणे
खरंच पाहुणे, सरपंच म्हणतात ना तसं तुम्ही आजच्या दिवस राहा, तसं काय नाही.
तुम
आणि तुम्ही तुमच्या
चुकतो लेकरू चुकलं असेल.
आम्ही आम्ही पण तुमचे गुन्हेगार आहेत पाहुणे, 100% आम्ही गुन्हेगार
दादा,
आता माहिती नसल्यावर काय
आहेत.
माझ्या पोरीकून
कोणावा नाही.
काहीच कल्पना नाही ना.
चूक झाली, मी माफी मागते, याच्या पुढे ती काही करणार नाही, कसलीच चूक करणार नाही.
जावई, तुम्हाला हात जोडून विनंती हो, एक वेळ आम्हाला विचारू नका, पण तुमचे जन्मदाता बाप आहे हो, परमेश्वर आहे तुमचा.
त्याला विसरू नका कधी.
तात्या, कदाचित तिथून पुढे मी तुमच्या डोळ्यात डोळे घालून बोलू शकणार नाही, पण जमलं तर माफ करा मला.
आणि करायचं असतो माफ, लेकर आपले चुकलं म्हणून काय करणार, करा माफ करायचं. जाऊ द्या.
आईबाप मुलावरती कधीच नाराज नसतात, ही गोष्ट लक्षात ठेव.
कधीच नाही ना.
किती जरी मुलांनी चूक केली ना तरी ते त्याच्यावरती नाराज होत नाहीत.
ज्या लेकरांचा कितीही मोठा अपराध असू द्या, ती आई आणि बापच फक्त पोटात घेऊ शकतात, कुणीच नाही. अहो हिला काय कमी पडलं तर हे घर सोडून माहेराला निघल. ही तुमची बायको जिच्यावर जीवापाड प्रेम करताय, पण तो बाप.
मी त्यांना माफ केलं.
चल चल.
चालेल, सुखाने गोविंदाने राहा, नांदा, एकामेकीचा ऐका, आहे त्याच्यामध्ये समाधानी राहा.
जा, त्यांना ताट बनवून जेवायला घाल पहिलं. जा तुम्ही जेवायला घाला त्यांना.
चला पाहुणे, आम्ही येतो.
हो हो
चला येऊ का?
हो चला येतो, धन्यवाद.
हो, खूप उपकार झाले.
बाबा येऊ का?
चला करतात, चला घ्या जेवून घ्या, चला.
मीटिंग.
जायचे आपल्याला.
चल.
पडता पडता अध्यक्ष.